तर हा आमच्या घरातला देवार आहे, देव आहे. तर इथे देखील आमच्याकडे देखील महालक्ष्मीचं पूजन इथे करण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आहे मार्गशीर्ष मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर सगळ्यांना या शेवटच्या गुरुवारच्या मंगलमय शुभेच्छा. तर काहींच्या घरी महालक्ष्मीचं पूजन केलं जातं, जसं आता आपण आपल्या घरी बघितलं की महालक्ष्मीचं अगदी विधियुक्त पूजन केलेलं आहे. आणि आमच्या मालगुंड भाटलेवाडीत महालक्ष्मीचं मंदिर आहे, तर तिथे देखील हा गुरुवारी उत्सव असतो. तर आजच्या शेवटच्या गुरुवारी दरवर्षी तिथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. तर आता मी आणि माझा मित्र स्वप्नेश आम्ही दोघंही जातोय महाप्रसादाला. अर्थातच आपल्यातली ब बहुतेक मंडळी ह्या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. तर इथे स्वप्नेश, तर मी आणि स्वप्नेश जातोय महाप्रसादाला. तर हे आमच्या मालगुंड गावातील भाटलेवाडीतील महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि अनेक भक्तजण, अनेक भाविकजण मंदिरात महालक्ष्मीचं दर्शन घेत आहेत आणि महाप्रसादाचा लाभ देखील घेत आहेत.
दीपक रामचंद्र गोताड दोनशे पंचवीस रुपये. गौरव रवी शिंदे एकशे एक. पल्लवी.
तर आईच्या दर्शनाला अनेक भाविकांच्या रांगा देखील इथे लागलेल्या आहेत.
तर मंदिराच्या अगदी बाजूलाच महाप्रसादाची इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हे सगळे मित्रमंडळ आपले सगळ्यांना वाढतायत.
मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. अनुश्री Mayur Patil यांच्याकडून दोनशे एक, त्याचबरोबर सुभाष श्रीधर वाळवे यांच्या स्मरणार्थ श्री सुनील श्रीधर वाळवे यांच्याकडून दोनशे दहा रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे.
आणि आपले मित्र साई जाधव देखील इथे आलेले आहेत. कधी आत्ताच आलास? चलो जा, बाय. ओके.
आणि उजव्या हाताला थांबायचं आहे आणि ज्यांना मुखदर्शन घ्यायचं आहे त्यांनी डाव्या हाताला उभं राहायचं आहे.
तर आजच्या कार्यक्रमाची ही रूपरेषा आहे. ठिकठिकाणी बॅनर देखील लावलेले आहेत आपल्या महालक्ष्मी मित्रमंडळ भाटलेवाडी, या बाजूला आणि त्या बाजूला देखील. आपलं मित्रमंडळ मी म्हण बोलल्याप्रमाणे आधी हजेरी लावलेली आहे. प्रतीक, तर झालं जेवण? महाप्रसादाचा लाभ घेतलास? ओके, चला आता बहुतेकसे आपले मित्रमंडळी आले होते, महाप्रसादाचा लाभ घेऊन घरी निघाले. आता आम्ही देखील आता घरी मार्गस्थ होतोय.
तर आताच आपण आपल्या मालगुंड गावातील भाटलेवाडीमध्ये गेलो होतो, तर तिथे महालक्ष्मी आईचं मंदिर आहे. अनेक भक्त भाविक जण तिथे जमले होते, आईचं दर्शन घेत होते आणि बाजूलाच असलेल्या महाप्रसादाचा देखील लाभ घेत होते. तर आपल्या जे सण उत्सव प्रथा परंपरा आहेत तर त्या माणसांना एकत्रित आणण्याचं काम करत असतात. आता आपण बघितलं की त्या मंदिरात सगळेजण एकत्र होते आणि एकत्र होऊन महाप्रसादाचं वाटप करत होते, महाप्रसाद वाढत होते आणि त्यानंतर अनेक भक्त भाविक जण आईचं दर्शन घेण्यासाठी तिथे जमले होते. असे हे सण उत्सव प्रथा परंपरा यांचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या मानवी जीवनात आहे, कारण सर्वांना एकत्र आणण्याचं काम हे सण उत्सव करत असतात. अर्थात या प्रथा परंपरा आहेत तर त्या पूर्वजांनी यासाठीच चालू केल्या होत्या, जेणेकरून आपला समाज, आपले सगळे जे माणसं आहेत, जी मंडळी आहेत ते एकत्र राहून हे कार्यक्रम करावेत आणि हे उत्सव साजरे करावेत, जे जेणेकरून सामाजिक ऐक्य, सामाजिक संघटन टिकून राहील. तर या मार्गशीर्षाच्या गुरुवारी काही जणांकडे अगदी महालक्ष्मीचं पूजन केलं जातं, जसं आपल्या घरी आहे पूजन केलेलं तसं काहींच्या घरी पूजन केलं जातं आणि विधियुक्त पूजन करून मग आईचा प्रसाद वाटला जातो किंवा आईचं दर्शन घेतलं जातं. तर असा होता एकंदरीत सोहळा. आता आपण गेलो होतो महालक्ष्मी मंदिरात, तिथे देखील आईचं दर्शन घेतलं आणि मग महाप्रसादाचा लाभ घेऊन आता स्वस्थानी परतलो. तर आता या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.